कोपरगाव शहरासह तालुक्यांमध्ये सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांचं कर्दनकाळ ठरलेले प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी व त्यांच्या विशेष पथका मंगळवार 1 जुलै रोजी कोपरगाव शहर व तालुक्यातील येसगाव या ठिकाणी अवैध मटका जुगार यांच्यावर धडक कारवाई करून सुमारे 14,03,680 रुपयांचा मुद्देमाल व 25 आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी दिलेली सविस्तर माहिती अशी की अहिल्यानगर पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी कोपरगाव तालुक्यातील येसगाव येथील प्रसिद्ध असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकत सुमारे 11,19,230चा मुद्देमाल व 19 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर खबर मिळताच या 4 आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. तर कोपरगाव शहरातील रवींद्र ढोक व शंकरवाणी या मुख्य म्होरक्यांच्या मुसक्या आवळत 6 जण ताब्यात घेतले आहेत. तर या कारवाईत 2,94,450 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईमुळे कोपरगाव शहरसह तालुक्यात अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये मटका चालवणाऱ्या दोन बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत येसगाव तालुका कोपरगाव या ठिकाणी एका बुकीवरती आम्ही छापा टाकला असता आम्हाला एकूण 19 आरोपी आम्ही ताब्यात घेत एकूण 11,19,230 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तसेच या दरम्यान रवी सानप हा मटका ही बुकी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे, परंतु तो पोलिसांची चाहूल लागताच फरार झालेला आहे. तसेच इतर 4 आरोपीही त्यासोबत फरार आहेत. तसेच दुसरे आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका मटका बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण आम्ही 6 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. तसेच एकूण 2,84,450 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जो मुख्य आरोपी आहेत रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांना ताब्यात घेतलेला आहे. अशी आज आमच्या विशेष पथकानं कोपरगाव ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 25 आरोपींना ताब्यात घेत एकूण 14,03,680 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे आणि अशीच कारवाई यापुढेही कोपरगाव शहर व तालुक्यासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील. धन्यवाद.